भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा जागा वाटपाचा तिढा सुटेना. भिवंडीच्या जागेसाठी दिग्गजांची रस्सीखेच सुरूच. भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात संघर्ष सुरू आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे या जागेसाठी इच्छुक आहेत. मात्र महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्यापुढे त्यांच्या ताकदीचा उमेदवार असायला हवा. यासाठी काँग्रेस पक्षाच्या कोकण पट्ट्यातील सर्व जिल्हाध्यक्षांसह कार्यकर्त्यांनी स्वतः या जागेवर काँग्रेसचाच उमेदवार देण्यासाठी लक्ष घालावे अशी मागणी पत्रकार परिषद घेत प्रसार माध्यमांद्वारे केली आहे. पत्रकार परिषदेनंतर दयानंद चोरघे यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ काँग्रेसचे शेकडो कार्यकर्ते जमले. भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ असून मोठ्या प्रमाणात काँग्रेस पक्षाने विजय प्राप्त केला आहे. त्यामुळे ही जागा आम्हालाच मिळाली पाहिजे अशी मागणी काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी केली आहे.
कार्यकर्त्यांनी सांगितलं की साहेब, आपल्याला महाविकास आघाडीसोबत जो निर्णय घेत असेल त्या त्याच्यासोबत आपल्याला काम करायचं आहे, किंवा कार्यकर्त्यांनी जर सांगितलं की साहेब आपल्याला आम्ही जो काही निर्णय घेऊ तो तुम्हाला मान्य करायला लागेल, शेवटी कार्यकर्त्यांना मला विचारावं लागेल. आणि अजूनही माझी एक विनंती आहे सर्व पक माझ्या वरिष्ठ पातळीच्या सर्व नेत्यांना की ही भिवंडी लोकसभा ही पारंपरिक लोकसभा आहे. भिवंडीमध्ये सहा मार्च दोन हजार चौदामध्ये मी स्वतः राहुल गांधीजीची सभा घेतली होती. जवळजवळ त्या सभेला दीड लाखापेक्षा अधिक कार्यकर्ते त्या सभेला जमलेले होते आणि एवढी चांगली सभा झाल्यानंतरही सुद्धा त्याच सभेमध्ये आदरणीय राहुलजी गांधी यांच्यावर आर एस एसनी केस केली आणि ते केस करत असताना जवळपास तीन ते चार वेळा राहुल गांधी भिवंडीच्या कोर्टामध्ये आलेले आहेत. म्हणजे ती काही केस संपलेली नाही. आणि जर त्याचा जर बदला जर घ्यायचा असेल तर ह्या भिवंडी लोकसभेवर काँग्रेसलाच उमेदवारी मिळाली पाहिजे आणि काँग्रेसचाच तिथे खासदार होईल आणि तो काँग्रेसचा खासदार गिफ्ट म्हणून आम्ही राहुल गांधीला ते त्यांच्या हातात की बाबा हे आम्ही तुमचं ब या भिवंडी लोकसभेवर तुमच्यावर जशी का तुमच्यावर जे आर एस एसनी केस केली त्याचा बदला म्हणून ही भिवंडी लोकसभेवर आम्ही काँग्रेसची सीट निवडून आणली, एवढा विश्वास मी या क्षणी देऊ शकतो.